हॅलो, नमस्कार. हा एक क्विक Vlog आहे. माझ्या मनातली गोष्ट मला तुमच्याशी बोलायची आहे आणि तुमचीही मला ऐकायची आहे. बरं, आत्ता जस्ट मी बँकेत गेले होते. हां, तुम्हाला माझ्या अवतारावरनं कळलं असेल, टोपी, मला घाम आलाय, पण मला घाईघाईत हा Vlog करायचा आहे. <laughs> मी बँकेत काम करायला गेले होते आणि मी माझ्या जवळची जी कामं आहेत ती स्कूटरवर करते, हेल्मेट, गॉगल बिगल सगळं घालून. आणि मी स्कूटर पार्क केली आणि बँकेत गेले तर खूप वेळ लागला बँकेतल्या कामाला. बाहेर आले तर स्कूटर नव्हती, स्कूटर टो केली होती. आणि हे असं माझ्याबरोबर भरपूर वेळा होतं. त्यामुळे मी गेले, टो करून घेऊन आले. टो करून <laughs> ते टो करून घेऊन गेले, मी माझी स्कूटर सोडवून आणली. फायनली. तर आता स्कूटर ताब्यात आलेली आहे. भरभक्कम असे पैसे मी भरलेले आहेत. <laughs> आणि माझ्या असं मनात आलं की ही गोष्ट मी अनेक वर्ष करते, ही माझी चूक मी अनेक वर्ष करते. बरं, ही काय म्हणता येईल, वेंधळेपणा आहे हा माझा. पण मला तुम्हाला असं विचारायचं आहे, आता मुंबईत ही अशी पद्धत आहे की जे नो पार्किंगचे बोर्ड्स असतात त्याच्यावर not on even date हां किंवा not on odd date असं लिहिलेलं असतं. पण मी जेव्हा नुकतीच मुंबईत आले होते, ज्याला आता खूप वर्ष झाली, 98-99मध्ये, तेव्हा मी माझ्या नवऱ्याला असं म्हणाले होते की नॉट ऑनमध्ये हिशोब करायला किती वेळ लागतो. पुण्यात अशी पद्धत आहे की पार्किंग म्हणजे पी लिहिलेला असतो आणि खाली ऑड डेट्स किंवा इवन डेट्स लिहिलेले असतात. सो तुम्हाला कळतं की आज इवन डेट आहे, आज इथे पार्क करायचे. मला इथे काय होतं माहिती आहे, आणि मला गंमत अशी वाटते की आता मुंबईत येऊन मला 28 वर्ष वगैरे झाली असतील कदाचित, <laughs> तरी माझ्या डोक्यातला गोंधळ हा अजून संपत नाहीये. आणि मला असं वाटतं की नो म्हणजे not on even असं कशाला लिहायचं, not on odd असं कशाला लिहायचं, हे किती कन्फ्युजिंग आहे. मी काय करते माहिती आहे, आधी ती पाटी बघते, मग आजची तारीख विचार करते, मग not on म्हणजे आज आता आहे 19 तारीख, मग not on 19 odd आहे म्हणजे बघितलं, अजूनही माझं कन्फ्युजन होतं आहे. आणि याच कन्फ्युजनमध्ये मी स्कूटर लावते आणि मला असं वाटतं की, आणि असंही मी बघते की खूप लागले आहेत का नाही, तिकडे जास्ती लागले आहेत, मग माझा कॉन्फिडन्स वाढतो की तिथे जास्ती लागले आहेत म्हणजे तिथे लावायचे. पण आपल्याकडे इतके सहजरित्या नॉट पार्किंगमध्ये लोक लावत असतात स्कूटर की मीही लावते, पण माझी चूक असते, मला लावायची असते बरोबर <laughs> पण मी चुकीची लावते, कारण माझा या हिशोबात खूप वेळ जातो की आज इवन डेट आहे आणि not on even लिहिलंय म्हणजे इथे नाही लावायचे, समोर लावायचे, म्हणजे not on ऑडला लावायचे. आ बापरे, तर मला असं विचारायचं आहे की तुमच्या शहरात नो पार्किंगची जी पाटी आहे त्याच्यावर काय लिहिलेलं असतं? मला जाणून घ्यायला आवडेल. म्हणजे काही सोपं आहे का ह्याच्यापेक्षा? <laughs> बरं, हे अनेक वर्ष आहे हां, म्हणजे मी कुठेही सिस्टीमला काहीही बोलत नाही आहे, काहीतरी असेल सिस्टीममध्ये असं की हे असं लिहायचं असतं. पण काही ठिकाणी मी बघितलं की जिथे parking on even date, parking on odd date असं लिहिलेलं असतं. म्हणजे असं नाही आहे की हा RTOचा नियम आहे. तर तुमच्या शहरात काय आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. आणि अजून एक गंमतशीर गोष्ट म्हणजे माझ्याच घराच्या इथे खाली, मी आता ते शेअर करते व्हिडिओ, माझ्याच घराच्या इथे खाली दोन पाट्या आहेत, एक नो पार्किंग आणि not on जे काही इवन का ऑड डेट, एकामागे एक. म्हणजे पार्किंग करणाऱ्यांनी नक्की काय करायचंय? नो पार्क करायची आहे का पार्क ऑन इवन करायची आहे, नक्की काय? <laughs> ऐ ग ऐ ग ऐ ग, बापरे. सो असं सगळं आहे. आणि अशी माझी स्कूटर बऱ्याच वेळा टो होते कारण माझ्या डोक्यातल्या कन्फ्युजनमुळे, आणि माझे पैसे जातात, मला जाऊन पैसे भरावे लागतात. आणि फक्त पैसे नाही, वेळ पण केवढा वाया जातो. म्हणजे बऱ्याच वेळा मी ना जर जवळ फिल्मला गेले असेल तर फिल्म होऊन बाहेर आल्यावर मला असं वाटतं की नाही आहे स्कूटर, तर तो जो एक त्रास होतो ना की आता रिक्षा पकडून तिथे जायचंय वगैरे वगैरे वगैरे, आणि मग त्यांच्याशी बोलायचंय, मग ते तोंडात पानाचा तोबरा भरून तुमच्याशी बोलत असतात, तेही आवडत नाही. आणि कशा तुमच्या चुका आहेत, मी आधीच चूक मान्य करते की हो मला माहिती आहे माझी चूक आहे. <laughs> तर प्लीज प्लीज मला तुमच्याकडची नो पार्किंगची पाटी कशी असते हे जाणून घ्यायचं आहे. सो कमेंट्सवर मला नक्की कळवा. आणि हा जरा घाईघाईत करत केलेला Vlog तुम्हाला कसा वाटलाय तेही सांगा. मी तर खूप दमली आहे, त्यामुळे आता छान सरबत करते, लिंबू सरबत, आणि पिते. बाय.